Aastha times, समाजसेवेची आस्था असणारं एकमेव व्यासपीठ.
साहेब ज्यांच्या सत्कारासाठी आपण इथं जमलेलो आहोत ते फडतरे साहेब, ऑफिसर कॅडेट श्री बोंद्रे, सर्व साखरवाडीचे सन्माननीय नागरिक, कार्यकर्ते, विद्यार्थी आणि विद्यार्थी, मी जवळजवळ अर्धा तास एक तास उशीर आलो. तुम्ही माझी वाट बघत होता, मी तुमची वाट बघत होतो, कधी जायला मिळेल असा माझा प्रयत्न होता. परंतु सकाळी 9 वाजता लोक काय मला तिथलं हलवून नाही. विशेष करून विद्यार्थ्यांना इथे थांबायला लागले त्याबद्दल मनापासून दिलगिरी व्यक्त करतो. कारण माझा स्वभाव थोडासा भिडस्त आहे. राजकारणात आमच्या फडतरे साहेब वेळ पाळून काम करणारे क्वचित सापडतात. नाही, लोकांच्या रमणारा माणूस. त्यामुळे एखाद्याचं काम झालं, फोन झाला, एखादा मुलगा माझ्याकडे आला, एखाद्या मुलाचा वडील माझ्याकडे आला की नोकरी पाहिजे, तर त्यांची सगळी रीतसर चौकशी मी करतो. कोण वयस्कर आला त्याच्या प्रकृतीची चौकशी करतो, घरी कोण असतं, मुलं बाळं बघतायत की नाही. त्यामुळे एक वैयक्तिक नातं माझं लोकांशी जोडलं जातं आणि या भिडस्त स्वभावामुळे मला खरं उशीर झाला. कसं का होईना कार्यक्रमाला आपण सगळे थांबले, विशेष करून विद्यार्थी आणि विद्यार्थिनी इथं थांबल्या ते फार महत्त्वाचं. आजचा कार्यक्रम हा फडतरे साहेब एक वेगळा कार्यक्रम, फक्त साखरवाडीच्या वतीने नाही, फलटण तालुक्याचा, सातारा जिल्ह्याचा हा खरं सत्कार आहे. मला तर वाटतंय की बहुतेक फार थोडे लोक या जिल्ह्यातनं IAS category गेली, बाकीच्या ह्याच्यात MPSC जाणारे मुलं खूप असतात, आर्मी जाणारे मुलं असतात. मला आठवतं बहुतेक कुळकीच्या एअरफोर्स किंवा आर्मीमध्ये मुलगा गेला, चांगल्या पदावर काम करतो. मला वाटतं कुठेतरी आहे, मला परवाच कोणाला तरी फोन आला होता, तो रक्षाबंधनाला आहे, मुलं शिकतायत. आणि आमचं म्हणणं असं आहे, माझं स्वतःचं म्हणणं असं आहे की ही स्फूर्ती तुम्हाला तुमच्यातलेच मुलं इतकं पुढे जात आहे, त्यांचे आई वडील सर्वसामान्य माणसं, कोण कामगार, कोण कुठं काम करते, कोण काय करते. परंतु फडतरे साहेब, ज्याला गरज आहे ती माणसं बरोबर संस्कार देतात. मी माझ्या अनुभवाने तुम्हाला सांगतो साहेब, या माण तालुक्यात एक मार्डी नावाचं गाव आहे, मार्डी सदाशिवराव, त्यांनी एक सत्कार मार्डी गावच्या जन्मलेली आणि वाढलेली आणि सरकारी नोकरीत किंवा अन्य नोकरीत पुढे गेलेली अशी तशी आज नानांनी भोसल्यांनी जी नावं वाचून दाखवली त्याच पद्धतीने तसाच एक सत्कार तिथे झाला. 3,500-4,000 लोकवस्ती असलेल्या गावात 150 ते 200 लोक अशी सापडली, they are well placed. तर त्यांची मुलं आपल्यापेक्षा तुम्ही फार सुखात. तुम्ही पाण्याचा उल्लेख केला फडतरे साहेब, हे खरं झालं, पिंपळवाडीचं साखरवाडीत रूपांतर झालं, त्याचं कारण माझे आजोबा आहेत, मी नाही. त्यांनी उजवा कालवा काढला नसता, वीर डॅम केलं नसतं, बाळाच्या धरणाचे कालवे जरी इकडे आणले नसते तर बारामतीतही पाणी गेलं नसतं. आणि फक्त फलटण काय, माळशिरस सांगोला करून पाणी गेलं नसतं, पंढरपूरपर्यंत पाणी गेलं नसतं. आणि त्यातनं जी क्रांती ऊसाच्या प्रक्रियेवर जी झाली, ऊस प्रक्रिया करण्याचा 1926 1932 त्या सालात त्या गोष्टी. तर त्यामुळे पाणी येऊन तुमच्यासारख्या लोकांना चांगले दिवस बघायची संधी मिळते, क्वालिटी ऑफ लाईफ वाढवायचा प्रयत्न होतो.
ह्याचा आनंद माझ्यासारख्या कार्यकर्त्याला आणि 30 वर्ष ज्यांनी वाहून घेतले या राजकारणासाठी, या समाजासाठी, या तालुक्यासाठी, अरे बँकेसारखं काम असेल, MIDC सारखं काम असेल, रस्त्यासारखं काम असेल, शिक्षणासारखं काम असेल, सगळीकडे आम्ही आमच्या परीने प्रयत्न करून तालुका पुढे नेण्याचा प्रयत्न केला आहे. त्यातनंच तुम्हाला ही संधी मिळाली असं मी मानतो. इथं संस्था असताना मला माहिती असणं शक्य नाही, तुमच्या आधीच्या पिढीने माहिती असणं. मी आहे सर, तुम्ही कदाचित जनरलही व्हा. व्हर्नॅक्युलर फायनल नावाचा पदवी तुम्हाला कधी माहिती आहे? त्या काळात 7वी पास झाले की म्हणायची वापा, आणि 11वी पास झाले की त्याचा हुंडा वाढावा. हे मी आधीच्या पिढीचं सांगतोय. तुमची पिढी फार सुखी, ग्रॅज्युएट झाले, डिग्र्या झाल्या, कोर्सेस झाले, फलाना झालं, आणि यांच्यासारखी स्फूर्तीस्थान आपल्या समाजात निर्माण होत आहे. फडतरे साहेब, तुम्ही जसे IAS झाले तसे सुरवडीत मोहिते नावाचा मुलगा आहे, तो IRS मध्ये गेलेला आहे. त्याचाही सत्कार मला वाटतं झालेला आहे. तो एक पुणे मुंबईत कुठेतरी असतो, इन्कम टॅक्सला असतो. सांगायचं तात्पर्य एकच आहे मुलांनो, आज मी आलोय हे केवळ तुमच्यासाठी आलो. फडतरे साहेबांना कुठं मला ते त्यांनी ट्रेनिंग घेतलं, कोचिंग घेतलं मला माहित नाही. बडगे साहेब कुठे कुठं कोचिंग घेतलं मला माहित नाही. कार्यकर्त्यांना माझी विनंती आहे की फलटण एज्युकेशनच्या मार्फत MPSC आणि IAS जमलं तर जिल्हा बँकेच्या मदतीने आम्ही साखरवाडी येथे सेंटर काढतो. दारू साहेबांनी फक्त जमिनीचं काम करतो. लांब जायलाच नको, इव्हन फलटणला यायला नको. फलटणला चालू आहे, साखरवाडी आमच्या जिल्हा बँकेतही चालू आहे. तळागाळापर्यंत आपल्याला संधी मिळू शकते हे लोकांच्या पर्यंत आणि विशेष करून मुलांच्या पर्यंत. अरे बाबांनो, तुम्ही फार भाग्यवान पिढी आहात. दुर्दैवाने फडतरे साहेब, टेक्नॉलॉजीचा उपयोग हा चांगल्या गोष्टीसाठी होतच नाही. That is most unfortunate thing की या मुलांना त्यातलं कळतंय की नाही, त्याच्या आई वडिलांना कळतंय की नाही.
अहो, टेक्नॉलॉजी तुम्हाला अख्ख्या जगाचं ज्ञान तुम्हाला घरात बसून मिळायची पद्धत शक्यता निर्माण झालेली आहे. पण तुम्ही काय बघता? आता बोलू का हे सगळं व्हॉट्सअपवर काय चालतं? त्यामुळे माझं म्हणणं आहे की तुम्हाला स्पर्धा वाढल्या आहे, संधीही वाढलेली आहे आणि संधी कशी घ्यायची याची जबाबदारी. आम्ही फक्त मतं मागायलाच तुमच्यासमोर येणारी माणसं नाही, आम्ही तुमच्या आयुष्यात सर्वांगाने पुढच्या पिढीपर्यंत तुमच्या पुढच्या पिढीचं भविष्य घडवण्यासाठी आम्ही राजकारणात आलेली मंडळी आहे आणि मी स्वतः आहे, माझं स्वतःचं घर आहे. तर जास्त मी काही बोलून आपला वेळ घेणार नाही, कारण उशीर तर मीच केलेला आहे. परंतु फडतरे साहेब, तुम्ही वेळ जेव्हा काढाल किंवा बोंद्रेजी आपणही जेव्हा वेळ काढाल तेव्हा परत एकदा भेटू आणि ज्येष्ठ माणसाला बोलवायलाच नको, फक्त यांच्याशी संवाद साधू. आणि आमची ज्येष्ठ माणसं जी आमच्याबरोबर असतात, फक्त मुलांच्यासाठी संवाद. आमचं काय राहिलं आता? बरं वाईट सगळं बघून झालेलं आहे, मिळायचं तेवढं मिळालेलं आहे, मिळण्याची अपेक्षा आहे परंतु घालवण्याची इच्छा आहे. त्याच्यात काय लक्षात ठेवायचं तेवढं ठेवा फक्त, ते काय मी सोडणार नाही. त्यामुळे जास्त न बोलता फडतरे साहेब, आपल्याला खूप खूप शुभेच्छा. वैयक्तिकदृष्ट्या मला तुमचं कौतुक एकच वाटतंय की सरकारमध्ये जॉईन होताना UPSC challenge दिलेला हा पहिलाच मुलगा भेटतो. साहेब, तिथं दिल्लीतले लोक किती राग धरतात मला चांगलं माहिती. यांनी सुप्रीम कोर्टात गाठलंय, डायरेक्ट गाठलं मला वाटतं. त्यामुळे एक काम करा साहेब, फक्त तुमची आता जिल्हाधिकारी म्हणून आज ना उद्या पोस्टिंग, जिल्हाधिकारी असला की माणसात राहतो आणि मंत्रालयात गेला की प्रत्येक गोष्ट कशी होणार नाही हे बघायला लागतं आणि त्यांच्यावर जबाबदारी येते. मला समजतंय सर, राज्याचं सगळं धोरण, बजेट वगैरे या गोष्टी, परंतु हे करत असताना मार्ग काढून सर्वसामान्य माणसांची सेवा आणि भविष्य कसं करता येईल एवढं करा. तुमच्या आईवडिलांनी कष्ट घेतले त्यांचंही मी खरं अभिनंदन करेन की इतकं सोपं नाही आहे साहेब, मला त्याची कल्पना आहे. माझ्याकडे मुलं येतात, आता तुम्ही मला सांगा, आमच्या जिल्हा बँकेत स्कॉलरशिप दिली जाते, किती लोक या स्कॉलरशिपने साखरवाडीतनं बाहेर गेले, कोण काढत नाही. एक जण सर मला कोण आग्रह करत नाही, 40 ते 60 लाख करा. तिथं आग्रह काय, माझी बायको किंवा माझा भाऊ किंवा माझी मुलगी नोकरीला लावा. पण या मुलांच्यासाठी कोणी काय करायचं हा मोठा प्रश्न आहे. आणि करतंय, मिळतंय, मुलं बाहेर जात आहेत, इतकी काही अवघड गोष्ट राहिलेली नाही. आणि परत येतील की नाही याची शंका बाळगू नका. शेवटी घरट्यातनं पिल्लू हे उडतच असतं, स्वतःचं आयुष्य जगतच असतं. ते जगण्यासाठी बळ देण्याचं काम तुमच्या आमच्या पिढीचं असतं, आईवडिलांचं असतं. हेही धोरण तुम्हाला मला ठेवायला पाहिजे. जास्त काही खरं बोलायची इच्छा नव्हती, खूप बोलायचं आहे मला, पण बोलायला हे तरुण मंडळींची, तुमच्याहून वाढलेल्या मुलांची बोलली. फडतरे साहेब, तुम्हाला मी एक शेवटचा किस्सा सांगणार आहे. मी साधारणतः 17 लाख रुपये खर्च केले. फलटण एज्युकेशन सोसायटी माणपासून आपल्या तालुक्यापर्यंत 7, 8, 10, 70 शाळा आहेत. माझ्या डोक्यात एक विचार आला की आता ही मुलं बसले, या मुलीला जन्मजात काय गुण आहे, तिचं इन्स्पिरेशन काय, तिचा कल काय आहे, हा हुडकून काढून तर तिला इंजिनियर व्हायचं असलं तर तिला त्या पद्धतीचं शिक्षण हे सुरुवातीपासून द्यायला पाहिजे. हे कोणी द्यायचं? एक ट्रस्ट काढला, त्यांना पैसे दिले, मुलं मोठ्या आवडीने त्यांचा रिव्ह्यू घेतला गेला, त्यांचं प्रेझेंटेशन काय जे करायचं ते केलं. मग वेळ आली पालकांची. 4-5 हजार मुलांनी ही परीक्षा दिली आणि पालक हे 50 जमा झाले. पालकांचीच इच्छा नव्हती की माझ्या मुलाला काय टॅलेंट आहे, त्याच्यात गुण काय आहेत, कुठल्या प्रकारचं शिक्षण द्यायला पाहिजे, हे आईवडिलांनाच कळलं नाही तर कोण काय करणार आहे. मग अशा पद्धतीने अनुभव आले की मन थोडंसं नाराज होतं. तर तुमच्यासारखे लोक भेटले की मला वाटतं की आपल्याला अजून करायचं आहे, बरंचसं करायचं आहे, बरंचसं आनंद द्यायचा, बरंचसं आपल्या तालुक्यासाठी, जिल्ह्यासाठी, राज्यासाठी करणं गरजेचं आहे. या सगळ्या गोष्टी त्या आमच्यासारख्यालाही स्फूर्तिदायक ठरतात. त्याबद्दल तुमचे आभार, धन्यवाद. काहीही करा, खूप मोठे व्हा, फक्त मातीची नाळ तोडू नका, ही विनंती. Thank you very much.
आमच्या नवीन नवीन बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या ASTHA TIMES news चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.